व्यास मुनी आज बसलेले आहेत आणि व्यास मुनी असे उदास बसले आहेत. नारद मुनींची मस्ती बघितली आणि नारद मुनींना बोलवलं, नारदजी, एवढे मी सगळे उपनिषद लिहिले, एवढ्या रचना मी सगळ्यांच्या समोर ठेवल्यात, पण तुमच्यामध्ये जेवढी मस्ती आहे तेवढी माझ्यामध्ये का नाही? नारद मुनींनी हात जोडले, हात जोडले नारद मुनी, प्रभू तुमच्या समोर मी बोलावं एवढी माझी योग्यता नाही आहे, पण तरी सुद्धा तुम्ही विचारलाय, तुमचा अधिकार मोठा आहे म्हणून मी सांगतोय. व्यास मुनींनी नारद मुनींना विचारलं की तुमच्यामध्ये मस्ती आहे, माझ्यामध्ये का नाही? त्यावेळेला नारद मुनी म्हणतात की प्रभू, मी तुम्हाला मागच्या जन्मीचा इतिहास माझा सांगितल्यानंतर तुम्हाला कळेल की मस्ती माझ्यामध्ये का आलेली आहे. नारद मुनी व्यास मुनींना त्यांच्या पाठीमागच्या जन्माची कहाणी सांगतायत. लक्षपूर्वक ऐका, कथेमध्ये प्रवेश झाला. नारद मुनी म्हणतात, प्रभू मी एका दासीचा मुलगा होतो, गरीब आहे, गरीबाला कोणीही त्रास देतो महाराज, गरीबाची परिस्थिती वाईट असते. म्हणजे जीवनामध्ये आल्यानंतर देवानं सुद्धा कोणालाच गरिबी देऊ नये, फार हालत वाईट असते महाराज. तुम्हाला एक सांगू, आम्ही आनंदाने दिवाळीचा उत्सव साजरा करतो आणि केला पण पाहिजे, पण एक लक्षात ठेवा गड्या हो, आपण जर घरी त्या ठिकाणी जर 10 लिटर गोड तेल आणत असू तर 8 लिटर आणा, पण आपल्या घरा शेजारी एखाद्या गरीबाचं घर आहे, त्याला दिवाळीमध्ये तेल आणलेलं नाहीये, त्याच्या घरी गोड तेल आणलं की नाही याची चौकशी करा, राहिलेलं 2 किलो गोड तेल त्याच्या घरी नेऊन द्या, तुम्हाला देव तिथं भेटेल महाराज, तिथं भेटेल. गरीबाची परिस्थितीच अशी महाराज. नारद मुनी एकदम गरीब आहे. आईनं जावं गावामध्ये कुठून तरी मागून आणावं आणि ते दोघांनी खावं. मागच्या जन्माचा इतिहास सांगतायत. एक दिवशीचा प्रसंग असा घडला. आता थोडा हसा विनोद थोडा सोडून द्या. भागवत शास्त्राचे निर्माते असं म्हणायचे की कथा और कीर्तन हंसने के लिए नहीं होते हैं, शुद्ध भाव से रोने के लिए होते हैं. त्यामध्ये शुद्ध भाव असला पाहिजे आणि देव भावाचाच भुकेला आहे, त्याच्यापेक्षा काही नाही महाराज. आपला भाव देव बघत असतो. आज नारद मुनी त्या ठिकाणी सांगतायत की मी एका दासीचा मुलगा होतो, खायला काही नव्हतं, आईनं काहीतरी मागून आणायचं आणि मग आम्ही ते खायचं, अशी परिस्थिती आमची वाली. एक दिवसाचा प्रसंग असा घडला की काही साधू त्यांच्या गावामध्ये आलेले आहेत.
त्यांची सेवा करण्याचा योग मला आला. मी त्यांच्या सेवेमध्ये इतका मग्न होतो, इतका मग्न होतो, त्यांना जेवायचं ताट मी वाढलं आणि असा बाहेर दरवाजाजवळ येऊन उभा राहिलो. परिस्थिती महाराज, त्या साधूंनी जेवण केलं, अर्ध जेवण तसंच ठेवलं आणि बाहेर आले. बाहेर आल्यानंतर त्या साधूंनी सांगितलं, तुम्हारे लिए अंदर प्रसाद रखा है, खा लो. तुझ्याकरता आतमध्ये प्रसाद ठेवलाय, तेवढा खाऊन घे. मी आतमध्ये गेलो प्रभू, ते ताट उचललं आणि घरी घेऊन जायला लागलो. त्या गुरुदेवांनी मला अडवलं आणि सांगितलं, ये मैंने तुझे या खाने के लिए दिया है बेटा, घर जाने के लिए नहीं. तुला मी इथं खाण्याकरता दिलाय, घरी घेऊन जाण्याकरता नाही. त्यावेळेस मी हात जोडले, प्रभू आजपर्यंत माझी आई याच्या त्याच्या घरून आणून आम्हाला आमचं पोट भरते आणि आज मला मिळालंय ना, तर मी माझ्या आईच्या शिवाय नाही खाऊ शकत. पहिली पगार आई बापाच्या ताब्यात द्यायची असते ना. परवानगी मिळाली, नारद मुनी घरी गेले, आई बरोबर जेवण केलं महाराज. आणि दुसऱ्या दिवशी परत नारद मुनी त्या ठिकाणी आले. पण प्रसंग असा घडला की त्या साधूंनी गुरुजींनी सगळं असं गाठोडं बांधलं आणि निघून चालले होते. मी विचारलं, गुरुदेव आप जा रहे हो गुरुदेव? हाँ, हम ज्यादा दिन एक गांव में रुकते नहीं है बेटा. जर तुम्ही गेला तर आमचं कसं होणार प्रभू? त्यावेळेस सांगितलं की तुम्ही राधे कृष्णाच्या नामाचा आधार घ्या. गुरुजी बस तुम ना मिले सारी जहां मिले तो क्या है गुरुदेव. तुम्हीच नसणार तर आम्हाला कशाचा आधाराने जगायचं? त्यावेळेस त्या गुरुदेवांनी राधे कृष्णाच्या नामाचा जप दिला आणि सांगितलं, बेटा या नामाचा जप आयुष्यभर करत राहा, स्वतःचा उद्धार करून घे. व्यास मुनींना सांगतायत, प्रभू गुरुदेवांनी मला जो मंत्र दिला राधे कृष्णाच्या नामाचा, मी इतका मंत्र जपत होतो, इतका भजन त्या मंत्राचा करत होतो, मला दिवस कळत नव्हती, रात्र कळत नव्हती, मी फक्त भजन करत होतो. हरे कृष्णा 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 हरे हरे. मी भजन करतोय, मला रात्रही कळत नाहीये, दिवसही कळत नाही, मी फक्त भजन करतोय. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे कृष्णा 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 हरे हरे. इतकं भजन करत होतो, इतकं भजन करत, त्या भजनामध्ये इतका दंग झालो होतो, काही कळत नव्हतं. ईश्वराचं नामस्मरण आम्ही इतकं केलं पाहिजे की आम्हाला दिवस नाही कळायला पाहिजे, रात्र नाही कळायला पाहिजे. ज्यावेळेस आम्ही भजन करतोय ना, आमच्या डोळ्यातून नकळत पाणी आलं पाहिजे. आणि जर भजन करत असताना जर आमच्या डोळ्यातून पाणी आलं नाही तर समजायचं आम्ही भक्ती करण्याच्या योग्यतेचे नाही. पण भजन करत असताना जर नकळत आमच्या डोळ्यात पाणी आलं तर समजायचं आम्ही भक्ती करण्याच्या योग्यतेचे आहोत. नारदजी म्हणतात की मी तो राधेकृष्णाच्या नामाचं भजन करत होतो, इतकं भजन केलं मला काही कळत नव्हतं, काही कळत नव्हतं. तू प्यार का सागर है, तेरी एक बूंद के प्यासे है, तू प्यार का सागर है. भजन करत होतो महाराज, काय कळत नव्हतं, रडत राहिले. इतक्या गोड प्रकारे महाराज भजनानंदी ते माणसं आहे ना, भजनानंदी माणसं, त्यांनी इतकं भजन केलं पाहिजे, इतकं भजन केलं पाहिजे, त्यांना रात्र नाही कळाली पाहिजे, दिवस नाही कळायला पाहिजे, इतकं भजन केलं पाहिजे की त्या भजनामध्ये त्यांचा कधी जीव गेला हे त्यांचं त्यांना सुद्धा नाही कळालं पाहिजे. नारद मुनी म्हणतात की मी इतकं भजन केलं प्रभू, इतकं भजन केलं, मला रात्रही कळत नव्हती, दिवसही कळत नव्हता, सारखं त्या राधाकृष्णाचा जपाचा मंत्र मी उच्चार करत होतो आणि त्या भजनामध्ये माझा कधी जीव गेला हे माणसं मलाही कळालं नाही आणि मला पुढचा जन्म हा नारद मुनी म्हणून मिळाला. म्हणून ती मस्ती माझ्यामध्ये आहे. आता पुढे नेतो, ऐका. ज्ञानामध्ये जर भक्ती आली, मस्ती आली ना तर ज्ञानाचं वाटोळ झालं समजायचं, आणि भक्तीतली जर मस्ती गेली ना तर भक्तीचं वाटोळ झालं म्हणून समजायचं. म्हणून भक्तीमध्ये मस्ती असली पाहिजे. आमचा वारकरी ज्यावेळेस पंढरपूरला जातो ना त्यावेळेला 20-20 वर्षाच्या तरुणांना लाजवील असे 80-80 वर्षाचे म्हातारे उड्या मारीत राहतात. इतकी ताकद त्या वारीमध्ये महाराज, सोपं नाही. ती भक्ती आहे, ते प्रेम असलं पाहिजे. प्रेम कळतं कसं असलं पाहिजे? भक्ती प्रेमावेन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी, अभिमान नित्य नवा तया माझी, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमा विन नाही समाधान, प्रेमा विन नाही समाधान, समाधान, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.